आज आपल्या मोठा राखीचं म्हणजे जी टी सिक्स फिफ्टीचं पहिलं सर्व्हिसिंग आहे. ह्याला किती खर्च आले, काय आले, सगळं मी आज ब्लॉग मध्ये दाखवणार. त्यामुळे आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. चला.
Chamada, chamada na cena, marcada, chamada, chamada na cena, marcada. Chamada, chamada na cena, marcada.
तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल आज ब्लॉग कशाचा आहे की आपली जी जी टी सिक्स फिफ्टी आहे ना, ह्याचं भावांनो आपलं आज पहिली सर्व्हिसिंग आहे गाडीची. म्हणजे मी तीन ते चार दिवसामध्येच कनी साडेपाचशे किलोमीटर मला झाले आणि तिने पाचशेला या म्हणलेली, तर साडेपाचशे झाले चालते थोडं पुढे पाठी मग पन्नास शंभर आणि पाचशेच्या पुढे कवा पण या म्हणले. मग माझा बरोबर पाचशे ऐंशी किलोमीटर झाले. तुम्हाला दाखवतो पण नंतर जाताना. मग आता गाडी घेणार जाऊन आम्ही कोल्हापूर जाणार, सर्व्हिसिंगला जाणार आहे. किती खर्च येते, काय येते, काय काय बदलणार आहेत, काय नाही, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आता हेल्मेट कनी दुसऱ्याच आणलं, ऋषभ्याचा मित्र आहे एक, त्याचं हेल्मेट आहे हे बघा, असल्याबद्दल नाही. आता हे तुम्हाला घालून दाखवतो पहिला. माझं पण घेणार आहे खरं थोडे दिवस, त्याचा पण ब्लॉग वेगळा येणार आहे. रुपये धर की मी कसं दिसते बघा फक्त मला कमेंटमध्ये सांगा. आणि कॅमेरा घेतलोय थोडा व्हिडिओ then करायला. गोप्रो पण आहे, तुम्हाला लक्षातच नाही सांगितलं. हे बघा गोप्रो हिरो नाईन आहे, अठरा हजार रुपयाला सेकंड हँड घेतलेला. <laughs> तर आ? आता एक एक मिनिट फक्त हेल्मेट भावानं कसं दिसाले हा कमेंटमध्ये शेवट दिसाले की नाही सगळीकडे जातो. पहिला इकडं बघा, नंतर असं बघा, नंतर असं बघा, नंतर असं. आता ह्याला गोप्रो जोडणार आणि जाणार आहे. त्यामुळं एक दोन तीन म्हटलं डायरेक्ट आपलं शॉट येणार आहेत गोप्रोवर. एक दोन तीन. तर भावांनो व्हिडिओ चालू केलोय आणि विषय असा झाला आहे, आता मला जरा मोठ्यानं बोलायला लागणार आहे, कारण की माझं माईक कनेक्टेड नाही आहे. माईक मला नवीन घ्यायचा आहे. त्यामुळे कसा अँगल दिसायला आहे सांगा. मी पहिल्यांदाच गोप्रो सुपर व्ह्यूला केलेला आहे, four K thirty F P S. ह्याची पण सगळी सेटिंग, ह्याचा एक वेगळा ब्लॉग येईल, सगळं ब्लॉग येणार आहे दोन एकदम कंटिन्यू. फक्त थोडे दिवस राहावा माझ्या सगळं. आपल्याला लई काय काय करायचं आहे, आपल्याला मोटो ब्लॉगिंगमध्ये भारी भारी व्हिडिओ करायचे आहेत. तर चालू करूया. चला पेट्रोल बघा किती आहे, फुल. सकाळी कोल्ड स्टार्ट मारलेलं नाही, तर आता कोल्ड स्टार्ट मारलो नाही. जरा चालू करायचं, ऑइल पंप वाजते हाय काय झालं. त्यानंतर मग हा हा हे जे सुकून आहे की नाही भावांनो, कुठंच मिळत नाही गाडीचं. नुसताच राहा आणि झुम झुम संपला विषय. जर द्या चला चला ते हेल्मेट ढकलतो आणि जरा हळूहळू बोलत जाऊया आपण. चला कोल्हापूरला डायरेक्ट. तर भावांनो कसं वाटायला सांगा, पहिल्यांदा मी मोटो ब्लॉगिंग करालोय. एकदा केलेलं आहे तर त्यावेळी गाडी होती दुसऱ्याची. ही गाडी आहे भावांनो आपली स्वतःची. वय रश्म्या, ही गाडी आपली स्वतःची असल्यामुळे भावांनो एवढं भारी वाटायला सांगतो. विषय हार्ड सारखं भावांनो भावांनो मला नाही, कारण की आपली कोल्हापूरची भाषाच तशी आहे. कोल्हापूरमध्ये भावा भावा म्हटलं की चालत नाही, रांड्या म्हटलं की हे चालते. <laughs> त्यामुळं कसं झाली सांगा गाडी, माझी गाडी क्वालिटी आहे ना.
जरा लई आना बिना कराले. <laughs> गाडी भावांनो कशी दिसायला सांगा कमेंटमध्ये करून. आयुष्यात जे स्वप्न बघितलं होतं जी टी घ्यायचं ते भावाने एकदाच आपलं पूर्ण झाले आणि जी टी फायनली आपण घेतलेली आहे. आणि आता आपल्याला जाय डायरेक्ट कोल्हापूरला. फर्स्ट सर्व्हिसिंग आहे आपल्या गाडीची. चार दिवसात म्हणजे मी बरोबर पाचशे एक्क्याऐंशी किलोमीटर दिसत आहे नाही तुम्हाला माहीत नाही, चार दिवसात पाचशे एक्क्याऐंशी किलोमीटर झालेलं आहे रनिंग गाडीचं. त्यामुळे आता जाऊया डायरेक्ट कोल्हापूरला. बोलत बोलत असं असं थोडं मला जेवढं बोलता तेवढं बोलतो आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं व्हायले, फक्त अँगल बरोबर आहे की नाही मला फक्त सांगा एवढंच. आता जायचं आणि पहिल्या सर्व्हिसिंगला किती कॉस्ट येणार आहे, काय येणार आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला पैसे सांगणार आहे किती माझं खर्च झाले पहिल्या सर्व्हिसिंगला. त्यामुळं असंच राहावा कंटिन्यू. आता जरा हेल्मेट ढकलतो आणि जरा तुम्ही आता सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा गाडीचं जरा. सो काय जरा पळवतो गाडी.
Chamada, chamada na cena. Chamada, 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 chamada na cena. Marcada, chamada, chamada na cena. Marcada, chamada, chamada na cena. Chamada, chamada.
हा मी तुम्हाला सांगणार आहे गाडीचं माझं पाचशे किलोमीटर झाल्यानंतर गाडीला काय काय प्रॉब्लेम आले. हे जरा हँडवेल आहे की नाही हे जरा लूज पडले आणि गाडी जरा असं जर्क मारल्या जरा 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 उगाच, कारण की पहिली सर्व्हिसिंग आहे त्यामुळं. बाकी परफॉर्मन्स ते सगळे एक नंबर आहे. आणि बाकीचं सांगायचं म्हटलं तर तसं काय नाही आहे खास. मला अजून पाचशे किलोमीटर झाले त्यामुळे मला अजून एवढा अंदाज नाही आहे. जसं जसं पुढे पुढे जाईल तसं तसं मला या गाडीचा अंदाज येईल कसं होणार आहे काय होणार आहे. तोपर्यंत आपण एन्जॉय करूया गाडीचे, कारण की त्याशिवाय मजा नाही आहे. फक्त एक एवढं मला प्रॉब्लेम वाटलं, त्याचं जरा हँडल जरा हे असं जरा ढिल्लं व्हायले आणि जरा उगाच किरकोळ जरा खाली काय काट काट वाजाले ते जरा दाखवून घेऊया आपण. पहिल्या सर्व्हिसिंगला सगळं करतील व्यवस्थित, त्यामुळं जसं जसं होईल तसं तसं तुम्हाला दाखवतो. त्यामुळं आता मी काय करतो, एक हायवेला जातो. हायवेला गेल्यानंतर का नाही एक दहा पंधरा सेकंदाचा एक सिनेमॅटिक शॉट बघा, जिथं मला दाखवा तिथं दाखवतो, म्हणजे का तिथे एरिया तिथला एरिया भारी आहे त्यामुळं त्यामुळे आत्ता बंद करतो आणि नंतर चालू करतो.
Hold on, no one no sleep on that's what too thought. I throwing it back when I press rewind. Losing her mind when she see that motion. Yeah, straight to the back and racks to the
<laughs> ते गाडी सरी आता एवढं घेतले वया चार पाच दिवस सहाशे किलोमीटर रनिंग झाले गाडी.
होय, बरोबर.
पण सर्व्हिसिंग आहे आता पाचशे किलोमीटर नंतर होती रे, म्हणून सर्व्हिसिंग करायला चालतंय. ते दादा गाठ पडला बा आपल्याला आता. <laughs> कुठला आहे का सांगा? ते इथलं भागातलं आहे मग झालं की.
गाडीवर ओळखलं.
हा हा
शेवट आहे मला तुमचा व्हिडिओ काय शेवट.
हा thank you thank you. ते चालतंय.
चला भावांनो, शोरूम मध्ये भेटूया. भरपूर जण गाठ पडतात. काय काय
काय करायला नंबर बेटा?
नंबर प्लेट आणि सर्व्हिसिंग.
सर्व्हिसला आजच सोडणार हा?
होय, सांगितलेलं की काल अपॉइंटमेंट दिली, त्यासाठी चालू.
लवकर तरी विचारलं तुम्ही.
हा
ते कापड दिलं तुम्ही.
कापड, अरे खरंच या- आणणार तुम्ही, लक्षातच नाही माझ्या.
मी बोललेलं नाही अजून असं सोडा.
बरं, आणून देतो या मी तुम्हाला.
तुमचं तुम्ही आणा.
उद्या येणार आहे कोल्हापूरला परत मी, उद्या येताना घेऊन येतो.
ते नव बरं थांबा, एक सहा वाजे गेलं चालणार ना?
हां.
कारण गाडी गार व्हायला तास दीड तास लागतोय आणि गाडी गार झाल्याशिवाय काहीच करता येत नाही.
अं, चालतं चालतंय, <laughs> बघूया आता. तर भावांनो, आता आम्ही शोरूममध्ये आलोय आणि गाडी आता कसं झाले, गरम आहे, त्यामुळे याला अजून हीट करायला दादा म्हणले अजून एक तासभर लागणार आहे. त्यामुळे एक तासभर आपल्याला थांबायला लागेल आणि त्यानंतर मग त्यांनी गाडी घेतो म्हणजे मग आपल्याला एक दोन अडीच तास लागेल आपली गाडी म्हणजे पूर्ण सगळं सर्व्हिसिंग घेते म्हणून. त्यामुळे तोपर्यंत आम्ही दोन मिनिट बसतो. क- काय कार्ड करावं लागतं काय?
झाला करून गेलो.
हां, बरोबर, कार्ड करून घेतो, म्हणजे याचं सगळं सर्व्हिसिंगचं काय काय करायचं ते करून घेतो आणि त्यानंतर मग जसं जसं होतंय ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओ करून मी, ज्यावेळी सर्व्हिसिंग होते त्यावेळी. तर आता मिनिमम आम्हाला दोन ते तीन तास लागणार तिथं मला असं वाटायले. शोरूममध्ये आल्याने लई जण मला विचारले, गाडी कुठने घेतलास, कुठने घेतलास? ॲडव्हेंचर मोटरसायकलमधून गाडी घेतल्या, उद्यमनगरमध्ये आहे बा कोल्हापूरमध्ये, तिथनं गाडी घेतल्या तिने, म्हणजे तिने ओळखीच आहेत ओनर माझ्या, त्यामुळे मी इथनं गाडी घेतल्या एवढ्यासाठी. आता गाडी आपली घेतल्या आणि आता सर्व्हिसिंगला चालल्या.
Chamada, chamada na cena,
आता गाडी डबल स्टँडवर लावल्या.
त्याला लागत नाही काय जास्त लागत नाही हो त्याला, फक्त प्रेस केला की आपोआप त्यावर.
कशाला? हां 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 आपला वायझर काढायला काय? वायझर म्हणायचं ना, समगाड समगाड सॉरी समगाड काढाल्यात.
होय, सम्राट सम्राट.
आता समगाड काढल्यानंतर ऑइल फिल्टर आणि परत ऑइल चेंज करणार आणि बाकीचे त्यांना विचारूया आपण कसं काय काय करायचं सगळं, त्यांनी सांगतात आपल्याला.
Body curving, how she swerving like a traffic. We can have a party in the favela. Body curving, how she swerving like a traffic.
हो नाही, ऑइल फिल्टर आहे बघा, हे अशा पद्धतीनं ऑइल फिल्टर असते, हे चेंज होतंय आणि तुमचं ऑइल पण चेंज होतंय पहिल्या सर्व्हिसिंगला. आणि ऑइल जरा खराब नाही आहे कायच, कारण की पाचशे किलोमीटर नंतर चेंज झाले, तर आपण पहिल्या सर्व्हिसिंगला करायलाच लागते, त्यामुळे हे करायला मी. त्यामुळं चला आता हे तर तुम्हाला ऑइल चेंज झालं, ऑइल फिल्टर चेंज झालं आणि बाकीचं काय करतो तुम्ही पुढे पुढे सांगतो. हे बघा आपलं सगळं व्यवस्थित ब्रेक ऑइल चेंज केलीत. आणि लई जण मला विचारतात ते कुठंच तू कुठनं गाडी घेतला, तर मी ॲडव्हेंचर मोटरसायकलमधून गाडी घेतल्या, त्यामुळं लई जण म्हणते ॲडव्हेंचर मोटरसायकल उद्यमनगर कोल्हापूरमधून.
A few moments later.
तर भावांनो विषय आत्ता असा झाला, त्या ह्याच्यावर नाश्ता करायला थांबलेलो आहे ह्याच्यावर आणि तिथंच चार्जिंग लावलो गोप्रो थोडा वेळ आणि आता तसंच मग मारणार. आता तुम्हाला दाखवणार आहे गाडी फर्स्ट सर्व्हिसिंग झाल्यानंतर कशी पळत्या, असली पळायला सांगतो वाईट वाईट म्हणजे की नाही असं गाडी गोळी गेली आहे त्याला गोळी. आता तुम्हाला दाखवतो टॉर्क पहिला स्टार्टिंगलाच गाडी चालू गेल्या.
जरा थांबा दाखवतो बस. आता बघा काय गाडी कशी पळत्या नुसता. स्टार्टिंगच घेतो. कशी चालल्या कशी गोळी घेत आयला असं आडवं आलं की नकोच वाटते डायरेक्ट कोण पण. गाडी अशी नुसता घुमाल्या, वाढवली घुसाल्या वाढवली घुसाल्या बुक्का. लय वारवीस पळवत नाही मी, कारण की मला आवडत नाही. त्यामुळं चला जाऊया आपण, आपल्याला जाऊया खाली. नुसता बघा कशी पळाल्या गाड्या, अशी पळाल्या आई शपथ भावा बच्चन. ओकेच ओकेच. सांगा भावानो कशी वाटाल्या बाईक. जरा हायवेला घेतो पट्टी. माग हे टाकाले थांबाले. विषय हार्ड विषय हार्ड विषय हार्ड पळाल्या, विषय हार्ड. चला आता डायरेक्ट घरात गेल्यानंतर बंद करतो, सॉरी डायरेक्ट. तर भावानं चला आता डायरेक्ट घरात गेल्यानंतर व्हिडिओ करतो, त्यामुळं बाय. डायरेक्ट घरात भेटूया चला. तर भावानं आता मी घरात आलोय बरोबर. आणि आता आपले हे जी टी सिक्स फिफ्टीला टोटल कितीच खर्च आला ह्या पहिल्या सर्व्हिसिंगला इथं आहे बघा, अठ्ठावीसशे एकोणसत्तर रुपये पहिल्या सर्व्हिसिंगचा खर्च आला आहे. आता यामध्ये माझं काय काय आहे तुम्हाला सांगतो, साईडला मी स्क्रीनशॉट पण टाकतो. Ten W fifteen A P I S L engine oil, engine oil मला लागले ते म्हणजे पाचशे पन्नास रुपये, सतराशे बासष्ट रुपये टोटल बसले मला बरोबर. फिल्टर फिल्टर ऑइल म्हणजे फिल्टर चेंज केला आहे त्याचं मला बसलेलं आहे चारशे पंधरा रुपये. आणि परत चेन ल्युब्रिकेशन केलेलं आहे, चेन ल्युब्रिकेशनचं मला पडले एकशे चोपन्न रुपये. आणि कन्झ्युमेबल म्हणून काय तर आहे त्याचं मला शंभर रुपये पडले. तर कन्झ्युमेबल हे काय आहे नेमकं मला काय कळेना. असं टोटल मला किती सतराशे बासष्ट, चारशे पंधरा, एकशे चोपन्न, शंभर, दोन हजार चारशे एकतीस रुपये. आणि सगळं सी जी एस टी मला लागल्या दोनशे अठरा रुपये आणि एस जी एस टी पण मला दोनशे अठरा रुपयाला लागल्या. असं टोटल मला अठ्ठावीसशे एकोणसत्तर रुपये खर्च आले बरोबर आहे, अठ्ठावीसशे एकोणसत्तर रुपये म्हणजे. त्यामुळं भावांनो टोटल आपल्याला पहिल्या सर्व्हिसिंगला अठ्ठावीस सत्तर रुपये खर्च आला. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना भावाला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. असं व्हिडिओ कंटिन्यू आहे. त्यामुळे चला बाय. शेवट रे.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.